श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आपण अशा एका दिव्य ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो श्रावण महिन्यात वाचल्यास अविश्वसनीय परिणाम देतो. हा ग्रंथ म्हणजे नवनाथ भक्तिसार ग्रंथ, ज्याचा उल्लेख अनेक संतांनी केला आहे. श्रावण महिना म्हणजे भक्ती, साधना, उपासना, तप आणि अंतर्मुख होण्याचा काळ. या पवित्र महिन्यात नवनाथ भक्तिसार वाचल्याने इच्छा पूर्ण होतात, संकटे दूर होतात आणि आत्मिक उन्नती मिळते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवनाथ भक्तिसार ग्रंथाची माहिती, श्रावण महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व, हे ग्रंथ वाचल्याने मनोकामना पूर्ण का होतात, वाचनाची योग्य पद्धत आणि वेळ, वाचताना घ्यावयाची साधना व नियम. नवनाथ भक्तिसार ग्रंथ म्हणजे काय? नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ म्हणजे नवनाथ संप्रदायाचे आध्यात्मिक सार. तो लिहिला आहे श्री मालू बुवा यांनी. या ग्रंथात नवनाथांची विविध लीला, उपदेश, भक्तांवर केलेल्या कृपा आणि आध्यात्मिक शिकवण दिली आहे. या ग्रंथात नवनाथांचा संवाद, साधनेची दिशा, मन शांतीचे मार्ग आणि भक्तीने जीवन कसे बदलते याचे सुंदर वर्णन आहे. हे केवळ ग्रंथ नाही, तर तो एक जिवंत अनुभव आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने नाथांचा आशीर्वाद आपोआप प्राप्त होतो. श्रावण महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व. श्रावण महिना म्हणजे Shiv उपासनेचा महिना. या काळात पृथ्वीवरील आध्यात्मिक ऊर्जा सर्वाधिक सक्रिय असते. पावसाळा सुरू झालेला असतो, निसर्ग निर्मळ आणि शुद्ध असतो. सर्व नाथ हे शिवाचे अंश मानले जातात. नवनाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चांगदेवनाथ, नरसिंहनाथ, रेवणनाथ, गहिनीनाथ, भर्तृहरीनाथ, चरपटीनाथ आणि नागनाथ. श्रावण महिन्यात ही नाथ शक्ती अधिक जागृत आणि करुणामयी असते. या काळात त्यांचा नामजप, व्रत, उपवास आणि ग्रंथ वाचन केल्यास ते लगेच प्रतिसाद देतात. नवनाथ भक्तिसार वाचल्याने इच्छा का पूर्ण होतात? नाथ संप्रदायाची कृपा. नाथ हे स्वयंप्रबुद्ध योगी असून त्यांचे बळ अदृश्य पण प्रभावी असते. भक्ताने श्रद्धेने ग्रंथ वाचल्यास ते त्याच्यावर कृपादृष्टी टाकतात. मंत्रमय वचने. या ग्रंथातील प्रत्येक शब्द, श्लोक हे एक प्रकारचे दिव्य मंत्र आहेत. वाचन करताना ते शब्द आपल्या चेतना केंद्रांवर प्रभाव टाकतात. यामुळे मन शांत होते आणि आकर्षणाचे नियम, क्लॉ ऑफ एवे, कार्य करतात.
संकल्पशक्ती जागृत होते. श्रावण महिन्यात वाचन करताना जर तुम्ही एखादा संकल्प केला, जसे की नोकरी, विवाह, आरोग्य, पैसे, आत्मिक प्रगती, तर तो संकल्प नाथांच्या कृपेने सिद्ध होतो. आध्यात्मिक ऊर्जा केंद्र उघडतात. वाचन करताना आपले मूलाधार, हृदय आणि आज्ञा चक्र कार्यरत होतात. यामुळे अंतःकरणातील नकारात्मकता दूर होते आणि इच्छा साकार होऊ लागतात. वाचनाची योग्य पद्धत. सकाळी ब्रह्ममुहूर्तात वाचन सुरू करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. जर शक्य नसेल तर संध्याकाळी दिवा लावून शांत चित्ताने वाचा. वाचनपूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. देवघरात किंवा शांत कोपऱ्यात बसून ग्रंथ समोर ठेवून वाचा. एखादी मनोकामना मनात संकल्प करून त्यासाठी वाचन सुरू करा. नित्य एक अध्याय किंवा 5 पान वाचण्याचा नियम ठेवा. दर वाचनानंतर नवनाथांचा जय जयकार करावा. उदाहरणार्थ, जय मच्छिंद्रनाथ महाराज की जय, जय गोरक्षनाथ महाराज की जय. श्रावण महिन्यात 21 दिवसाचे वाचन उपाय. जर तुम्हाला एखादी महत्त्वाची मनोकामना पूर्ण करायची असेल तर नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे 21 दिवस सतत वाचन करा. हे नियम पाळा. कोणत्याही दिवशी वाचन चुकवू नका. दररोज अर्धा तास वेळ ठरवा. दर वाचनापूर्वी आणि नंतर नाथांचे नामस्मरण करा. वाचनानंतर एक वाटी गोड दुधाचा नैवेद्य अर्पण करा. अनेक भक्तांनी या पद्धतीने वाचन करून नोकरी मिळवली, संतान प्राप्ती झाली, मानसिक त्रासातून मुक्तता मिळवली, ध्यानात प्रगती केली, असे चमत्कार अनुभवले आहेत. वाचन करताना अनुभवल्या जाणाऱ्या लक्षणांची लिस्ट. शरीरात सौम्य ऊर्जेचा प्रवाह, डोळे पाणावणे किंवा हृदय गदगदणे, झोपेत नाथांचे दर्शन होणे, अचानक समस्यांचे समाधान मिळणे, वातावरणात गूढ शांती जाणवणे, हे सर्व संकेत असतात की नाथांची कृपा तुमच्यावर होत आहे. तर प्रिय भक्तांनो, श्रावण महिना आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथ हे एकत्र आल्यावर जीवनात नवीन दिशा येते. हे वाचन ही केवळ एक परंपरा नाही, तर आत्मा आणि विश्व यामधील संवाद आहे. जर तुम्हालाही नवनाथांची कृपा हवी असेल तर आजपासूनच ग्रंथ वाचायला सुरुवात करा. नाथांची कृपा तुमच्या पाठीशी असेलच. जय नवनाथ महाराज की जय. जय श्री गोरक्षनाथ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ग्रंथ वाचत असाल तर तुमचा अनुभव खाली कॉमेंटमध्ये जरूर सांगा. तयार व्हा नवनाथांच्या कृपेचा अनुभव घ्यायला.